सासवड गोळीबार प्रकरणातील पाच आरोपी अटक दोन पिस्तूल पाच जिवंत कारतूस जप्त पुणे जिल्ह्यातील सासवड शहरात अठरा जुलै रोजी बस स्थानकासमोर गोळीबाराची घटना घडली होती बस स्थानकासमोर आईस्क्रीम विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या राहुल नामदेव टिळेकर याच्यावर गोळीबार करण्यात आला होता या, या प्रकरणामध्ये ग्रामीण पोलिसांनी पाच जणांना अटक केली आहे त्यांच्याकडून दोन गावठी पिस्तूल पाच जिवंत कार्तुसे जप्त करण्यात आले आहेत एकोणीस तारखेला सासोड पोलीस स्टेशन अंतर्गत घडली होती त्याच्यामध्ये जसं माझ्या सहकार्याने सांगितलं की अद्याप पण आम्ही पाच आरोपी आणि एक विधी संघर्ष बालक त्यासोबतच दोन फायर आर्म्स आणि काही काटरीजेस ह्या जप्त केलेल्या आहेत त्याच्यासोबतच दोन आरोपी जे आहेत ते निष्पन्न केलेले आहेत परंतु ते अद्याप अटक नाहीत आणि ते पण लवकरात लवकर अटक होतील ह्याच्यामध्ये जे वेपन आहे ते वेपन परराज्यातून आणण्याची माहिती आहे तसं त्यांनी तशी कबुली पण दिलेली आहे आणि त्या ते अनुषंगाने त्याचा तपासही सुरू आहे जेव्हा हे इतर दोन आरोपीसुद्धा अटक होतील तेव्हा त्याच्याबद्दल वेपन ते कुठनं मिळवले कसे मिळवले याच्याबद्दल आम्हाला डिटेल खुलासा करता येईल ह्याच्यामधला हा सुजल आंबेघर नावाचा जो आरोपी आहे त्यांनी गोळीबार केलेला आहे त्यासोबतच एक आरोपी जो आम्ही निष्पन्न केलेला आहे त्यांनी गोळीबार केला आहे परंतु तो आरोपी आम्ही अजून अरेस्ट केलेला नाही तो अरेस्ट केल्यानंतर हे पूर्ण क्लिअर होईल हे जे जगताप आहेत जगताप आणि टिळेकर यांचा वैयक्तिक वाद होता जवळपास गेल्या वर्षभरापासून हा वाद सुरू होता आणि त्या वादातूनच ह्या आरोपींनी त्या राहुल टिळेकर नावाच्या व्यक्तीवर गोळीबार केलेला आहे